नमस्कार, Swadishta Marathi Kitchenच्या आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील एक महत्त्वाचा उत्सव म्हणजेच दत्त जयंती उत्सव. हा एक मोठा धार्मिक उत्सव असतो. तर दत्त जयंतीची पूजा कशी करावी आणि याचं संपूर्ण धार्मिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने केलेली पूजा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. दत्त जयंती दोन हजार चोवीस तारीख, तिथी, शुभमुहूर्त, पूजाविधी. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्यातला मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या dattatreya महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा असेही म्हटले जाते. जाणून घेऊया दत्त जयंती तिथी, मुहूर्त आणि पूजाविधी. दत्त जयंती कधी आहे? मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते. यावर्षी दत्त जयंती ही चौदा डिसेंबर म्हणजे शनिवारी साजरी केली जाणार आहे. ही जयंती सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून सुरू होईल. ती दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांपर्यंत संपेल. उदय तिथीनुसार दत्त जयंती चौदा डिसेंबरला साजरी केली जाईल. दत्त जयंती महत्त्व. दत्त dattatreya हा शब्द दत्त व अत्रय या दोन शब्दांमिळून बनलेला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्मच असं ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला असा आहे तो, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषीचा दत्त हे अत अत्री ऋषी व माता अनुसूया यांचा पुत्र विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. दत्त जयंतीला सात दिवसांचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते. याला गुरुचरित्र सप्ताह असे म्हटले जाते. दत्त जयंती पूजाविधी. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार द श्री दत्तात्रयसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असे केल्याने धनसंपत्तीत वाढ होते. श्री दत्तात्रयांचा मंत्र जप केल्याने पुण्य लाभते. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा. मंदिर स्वच्छ करून चौरंग किंवा पाट ठेवा. दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. गंगाजल आणि पंचामृताने मूर्तीवर अभिषेक करावा. फुले, धूप, दिवे, अगरबत्ती लावावी. मिठाई अर्पण करून गुरुचरित्राचे पारायण करावे.
श्री दत्त मंत्राचा जप करावा. श्री दत्ताची आरती म्हणून नैवेद्य अर्पण करावा. तर मग मंडळींनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नाविन्यपूर्ण रेसिपीजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असेच व्हिडिओज जेव्हा आमचे यूट्यूबवरती अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला सर्वप्रथम देण्यात येईल, म्हणजे तुमचे कुठलेच व्हिडिओ बघायचे चुकणार नाही. तर मग आता भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.